डोंगराळे येथील घटनेचा भारतीय मानवाधिकार परिषदेच्या वतीनं निषेध. रविवार दिनांक 23/11/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी, उल्हासनगर 4 पूर्व इथं भारतीय मानवाधिकार परिषद आयोजित श्रद्धांजली अर्पण कार्यक्रम घेण्यात आला. मालेगाव येथील डोंगराळे गावात 3 वर्षीय लहान चिमुकलीचा बलात्कार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध करत नराधमी आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. यासाठी भारतीय मानवाधिकार परिषद उल्हासनगर शहर अध्यक्ष अभिजित चंदनशिव, कार्यरत अध्यक्ष तसेच पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा माजी नगरसेवक प्रमोदजी टाले, उपाध्यक्ष चारुलता विश्वकर्मा, सचिव सत्यशील उमाळे, सचिव शैलेश डोंगरे, सदस्य उज्ज्वला गायकवाड, सदस्य सुनील जाधव, सदस्य सुमेध दाभाडे, सदस्य रोहित शिरसाट, शिवनेरी फाउंडेशन सचिव ॲडव्होकेट प्रशांत चंदनशिव, रवींद्र मिंडे, भास्कर गाडे, सुरेश वीर, बहुजन समाज पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष निवेदिता जाधव, प्राध्यापक विकास जाधव, स्वराज्य संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड, वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहर उपाध्यक्ष महेंद्र अहिरे, भारतीय जनता पक्ष स्वप्नील पगारे, धम्म उपासिका लता पडघान, प्रफुल्ल मोहड, विजया घाट विसावे, प्रशांत ढोणे, भालचंद्र निकुंभ, कमलजीत त्यागे व शीख समाज महिला उपस्थित होते.